Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे.
दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने शेतकऱ्यांना 21,000 रुपयांची आर्थिक मदत. सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने भोकर तालुक्यातील लामकानी येथील शेतकरी मानिका लक्ष्मण चिखलपले यांना 21,000 रुपयाची आर्थिक मदत करण्यात आली. भोकर विधानसभेतील सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने भोकर विधानसभेतील मुदखेड, अर्धापूर, भोकर या तिन्ही तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, वह्या व पेनचे वाटप करण्यात आले. तसेच भोकर तालुक्यातील लामकानी गावातील शेतकरी मानिका लक्ष्मण चिखलपल्ले यांना या शेतकऱ्यांच्या बैलाला सर्पदंश झाल्याने त्या बैलाचा जागीच मृत्यू झाला. ही बाब सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांना या घटनेची माहिती होताच त्यांनी या शेतकऱ्यांना फूल नाही फुलाची पाकळी म्हणून 21,000 रुपये आर्थिक मदत केली. दादाराव पाटील ढगे यांनी शेतकऱ्यांना आर्थिक मदत केल्याबद्दल लामकानी गावातील गावकऱ्यांनी व शेतकऱ्यांनी दादाराव पाटील ढगे यांचे आभार मानले. तसेच भोकर तालुक्यातील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा हळदा, लामकानी, हाडोळी, कामनगाव, मोघाळी, इळेगाव, धारजनी, धारजनी तांडा, नांदा बुद्रुक, शिवनगर तांडा, बेंद्री, धारजनी तांडा, बल्लाळ तांडा, कुर्दोळा तांडा इत्यादी जिल्हा परिषद प्राथमिक शाळांना दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने शालेय साहित्य, वह्या व पेनीचे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले नालेवाड माजी सरपंच हळदा बालाजीराव नालेवाड, गणपतराव पाटील जाधव, धारजनी सरपंच उमाकांत चव्हाण, माजी सरपंच साईनाथ पांगलवाड, भुजंगराव ढगे, जीवन नाईक, गोविंद ढगे, बालाजी पाटील नागेलीकर, ओमकार ढगे, आनंद मोहन ढगे, सर्व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक व सामाजिक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
माझं नाव आहे मानिका लक्ष्मण चिखलपल्ली. माझा बैल 2-3 दिवसाखाली वारलेला आहे सरप चावून. दादारावजी पाटील ढगे यांनी आज जिल्हा परिषद शाळेमध्ये येऊन लांबकणी येथे मला आर्थिक मदत, बैल वारल्यामुळे आर्थिक मदत दिली. 21,000 रुपयाची देणगी दिली आहे, आर्थिक मदत दिली.
गावामध्ये मौजे हळदा येथे जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेमध्ये या ठिकाणी आदरणीय दादाराव पाटील ढगे पिंपळकोटेकर यांनी सर्व ग्रामीण भागातील मुलांना वह्या आणि पेना देऊन एक आगळा आणि वेगळा एक स्तुत्य कार्यक्रम या ठिकाणी आज आमच्या गावामध्ये त्यांनी सर्व मुलांना वही आणि पेना देऊन या ठिकाणी केलेला आहे. तेव्हा आज घडीला ग्रामीण भागामध्ये आज आपण सहज एखादी छोटीच वही घ्यायची झाली तर 20-20, 30-30 रुपयाला वही भेटते. तेव्हा असा जो त्यांनी स्तुत्य कार्यक्रम केलेला आहे, ते त्याच्यामुळं जनमानसामध्ये त्यांची एक आगळी वेगळी लोकप्रियता निर्माण होईल आणि भविष्यात पण असंच आदरणीय ढगे पाटलांना भविष्यात सुद्धा असंच त्यांच्याकडून जनमानसांना अशा जे छोट्या मोठ्या याच्यातून जे गोरगरिबांची सेवा करता येते असा त्यांना स्तुत्य कार्यक्रम याही पुढे भविष्यात करावा, एवढीच मी या ठिकाणी त्यांच्याकडे विनंती करतो आणि त्यांना भविष्यात सेवा कार्यास मी शुभेच्छा देतो, थांबतो.
त्याचप्रमाणे दादारावजी पाटील ढगे यांनी जे सामाजिक कार्य हाती घेतलेले आहे, त्यांच्या पावलावर पाऊल टाकत त्यांची कन्या कुमारी इंजिनियर दामिनीताई दादाराव ढगे हे देखील सामाजिक कार्याच्या भावनेतून येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भोकर विधानसभेतून काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्याबद्दल आपण काय प्रतिक्रिया देणार आहात?
आज या ठिकाणी सांगायचं जर झालं, आदरणीय कुमारी दामिनीताई दादाराव पाटील ढगे ह्या आमच्या 85 भोकर विधानसभा क्षेत्रामध्ये निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्या पण सुशिक्षित आहेत, उच्च शिक्षित आहेत. तेव्हा या ठिकाणी ते असतील किंवा आमच्या काँग्रेस पक्षाकडून ज्यांना कोणाला तिकीट भेटल त्यांना जे भेटल्यानंतर आम्ही आमच्या इमानपूर्वक आम्ही पक्षाच्यासाठी आणि येणाऱ्या उमेदवारासाठी आम्ही इमानपूर्वक काम करू आणि त्यांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही अहोरात्र मेहनत घेऊ.
आज जो आपल्या शाळेमध्ये हळदा येथे सामाजिक कार्यकर्ते दादारावजी पाटील ढगे यांच्या वतीने शालेय साहित्य, वह्या व पेनीचे वाटप करण्यात आलेले आहे. त्या सामाजिक कार्याच्या भावनेतून त्यांनी वह्या वाटप केले, त्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
केंद्रीय प्राथमिक शाळा हळदा येथे आमचे स्नेही आदरणीय दादारावजी पाटील ढगे यांनी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कार्यामध्ये त्यांना उपयोगी पडेल अशा पद्धतीचं शैक्षणिक साहित्य, वह्या आणि पेना एका सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून या ठिकाणी त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना भेट दिलेली आहे. त्याबद्दल मी माझ्या गावातर्फे त्यांचा या ठिकाणी खूप खूप त्यांचं अभिनंदन करतो आणि आभारही व्यक्त करतो. आणि त्यांनी असेच आपल्या जीवनामध्ये विविध अशा पद्धतीच्या उपक्रमातून विद्यार्थी असतील, अनेक प्रकारच्या शाळा आहेत किंवा सामाजिक काही उपक्रम असतील, तर त्यांनी या ठिकाणी भोकर, अर्धापूर, मुदखेड ह्या तिन्ही तालुक्यामध्ये जे काही अशा पद्धतीचे सामाजिक उपक्रम राबवत आहेत त्याबद्दल मी त्यांना माझ्या गावातर्फे खूप खूप धन्यवाद देतो. आणि अशाच पद्धतीनं त्यांनी सामाजिक कार्य सातत्यानं करत राहावं ही मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो. आणि पुनश्च एकदा या आमच्या गावातील सगळे या ठिकाणी आलेले आमचे माजी सरपंच याटेवाड असतील, तंटामुक्त गाव समितीचे अध्यक्ष मारुतरावजी पेरेवार असतील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रमेश अकलवाड असतील किंवा गावातले सर्व प्रतिष्ठित माझे बडे बंधू गोविंदरावजी भोसले असतील किंवा त्यांच्यासोबत आलेली ही जी मंडळी आहे, तर त्यांनी या गावात येऊन आमच्या विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवला, त्यांच्या शैक्षणिक कार्यामध्ये आपण मदत केलात, याबद्दल पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं माझ्या गावातर्फे मनपूर्वक या ठिकाणी आपणाला धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय दादाराव पाटील, त्यांचे ज्येष्ठ बंधू भुजंगरावजी ढगे पाटील, त्यासोबतच चिदगिरीचे ढगे पाटील सरपंच आणि त्यांच्यासोबत आलेला हा सगळा मेळावा. आपण धारणीच्या मुक्कामी शालेय शिक्षणाच्या प्रसारासाठी जे समजा आपला वह्या आणि पेन आपण वाटप करत आहात, त्याबद्दल तुमची सदिच्छा आमच्या गावाबद्दल समजते. त्याबद्दल शाळेतर्फे, शाळेचा शैक्षणिक सदस्य म्हणून आणि गावातल्या सरपंचातर्फे, गावातल्या अध्यक्षातर्फे, सर्वातर्फे मी आलेल्या मंडळींचं सेवक आपली जी सेवा त्यांनी आपली घेऊन आलेली आहे त्या सेवेचा आम्ही आदर करतो. त्या सेवेबद्दल आम्हाला त्या ठिकाणी फार कुतूहल असतं. त्याबद्दल शाळेला आणि विशेषतः शिक्षणाचा हा चांगला हा आपला प्रोग्राम घेऊन तुम्ही आलेला आहात, त्याबद्दल हे गाव म्हणजे धारणी हे तुमचंच गाव आहे, दुसऱ्याचं गाव नाही. तरी आपण इकडे जास्त लक्ष द्यावं हीच आमची तुमच्यापुढे विनंती राहील. आणि एवढे चार शब्द आपल्या त्या तुमच्यापुढे बोलून हे माझं मी
आताच तुम्ही दादाराव ढगे यांचंच हे गाव असं संबोधले आहे. त्याचप्रमाणे दादाराव ढगे हे भोकर विधानसभेमध्ये सामाजिक कार्यातून आजपर्यंत सेवा करत आहेत. त्याच सेवेचे आज त्यांची मुलगी देखील पुढील काळामध्ये सेवा करण्यासाठी पुढे येत आहे, जे की भोकर विधानसभेमधून काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. तर त्याबद्दल आपण त्यांच्याबद्दल काय प्रतिक्रिया देणार आहे?
त्याबद्दल आमची अशी आपली अनुमोदन फुल राहील बरं का, 100% हा त्या ठिकाणी आपलं गाव तुमच्याकडे अनुमोदित राहील. त्या संबंधात आपणाला सुद्धा तेवढीच आपली त्या ठिकाणी जागरूकता ठेवायला पाहिजे, कारण ह्यामध्ये गाव आपलं म्हणल्यावर तुम्हाला सर्व गोष्टीची त्या ठिकाणी काळजी घ्यावं लागते. त्या दृष्टिकोनातून तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी जे आचार मागासले पण खिचपत पडण्यापेक्षा तुम्ही त्या ठिकाणी गावाच्या शैक्षणिक सुधारणेमध्ये, सामाजिक सुधारणेमध्ये, विशेषतः त्या ठिकाणी ग्रामीण सुधारणेमध्ये सुद्धा तुम्ही आम्हाला मदत कराल, आमच्याकडे कुतूहलानं पाहाल आणि त्या ठिकाणी तुमची सेवा करण्यासाठी आम्हाला योग्य बनवाल. एवढेच हे शब्द बोलून मी माझे चार शब्द पुरे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कसं आहे, शेतकरी कुटुंबातील विद्यार्थी असल्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याला प्रत्येक वस्तू घेणं होत नाही. त्यामुळे दादाराव पाटील ढगे अतिशय एक उत्तम प्रतिसाद वह्या वाटप, पेना वाटप करत आहेत. गोरगरिबातील कुटुंबांना तेवढाच हा आधार मिळत आहे. या लामकानी येथील जिल्हा परिषद शाळेतल्या प्रत्येक विद्यार्थ्याला वही, पेन, शालेय साहित्याचं वाटप झालेलं आहे. तसंच लामकानीमधील आमचे एक अत्यंत गरीब शेतकरी माणिकराव चिखलपल्ले यांचा एक काही दिवसापूर्वी पेरणीच्या दिवसामध्ये बैलाचा मृत्यू झाला होता. त्या मृत्यूच्या निमित्तानं दादाराव पाटील ढगे यांना ही बातमी कळाली, त्यांना ते राहवलं नाही. त्यामुळे आहे की नाही त्यांनी एक गोरगरीब शेतकऱ्याला मदत व्हावी आपल्याकडून काहीतरी आपल्या प्रतिष्ठानच्या वतीनं, त्या निमित्तानं त्यांनी माणिकराव चिखलपल्ले यांना 21,000 रुपयाची अशी मदत करून एक आर्थिक हातभार दिलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांचे लामकानी वासियाकडून खूप खूप आभार मानत आहोत.
माननीय दादारावजी पाटील ढगे यांनी भोकर मतदारसंघामध्ये फार अतिउत्कृष्ट उत्कृष्ट चांगल्या पद्धतीचं काम हाती घेऊन चांगला उपक्रम राबवत आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे तळागाळामधले गोरगरिबांचे लेकरं राहतात, त्यांना पाठ्यपुस्तक वेळेवर भेटणार. आईवडिलांकडून काही अडचणी असल्यामुळे त्यांनी दादाराव पाटलांनी एक चांगलं उत्कृष्ट काम करायले त्यांनी, एवढं बोलतो.